तर मित्रांनो बघा, आपण आज तुम्हाला व्हिडिओ दावतो घराचा. तर आवाज येते बरं का, आपल्या शेजारी घराचं बोर मशीन चालू आहे, त्यामुळं जरा थोडा आवाज येतोय. तर ही बघा, ही आपलं वर बालाजीचं चिन्ह काढलंय आपण. तर चला, तर आपण बघा, ही आहे पोर्च. आणि ही बघा, सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पा मोरया. तर ही बघा आपलं पहिलं जुनं घर, आपण आता इतके दिवस यात राहतोय. होय का? अगं काय करते आतमध्ये तिकडे, ये की इकडं. अगं आली का? ही आजच खिडक्या बसवलेल्या बघा, खिडक्या आज आणल्या त्या. ही पोर्च आहे, इथं आपलं बोर आहे. पण काय करायचं, उन्हाळा लागला त्यामुळं पाणीच लागलं, पाणीच संपलं, पाणी बोरच आटलंय. तर ही बघा आपला हॉल अजून क्लीन करायचंय, अजून काय केलेलं नाही. हे बघा, हॉलमधनं जिना आहे आणि खिडक्या आज बसवले त्या. खिडक्याचं काम चालू आहे बसवायला, अजून बरंचसं काम राहिलेलं आहे. ही आली बघा, कसं वाटतंय आता?
लय भारी वाटते. खिडक्या कशा वाटते ते सांगा.
कमेंट करून नक्की सांगा खिडकीचा डिझाईन कसं आहे काय. तर
चला,
ही आहे, ही झाला हॉल, हॉल झाला. हॉल मधनं ही इकडं आहे बाथरूम आहे. तर बाथरूम बघा, हे बघा बाथरूमचं डिझाईन कसं झालंय ते सांगा.
शावर चालू करून जाऊ काय?
शावर चालू करते का? बघ कसं येते पाणी बघा. हिला कळतच नाही कोणीकडे चालू करायचं, काय अवघडच आहे.
काय
पाच कर पाणी वाटवू नको, एकात पाणी आहे.
पाणी का काय चालू करायला बी काय खालची हो काय इथली खालची कसं मस्त वाटतंय.
हा, एकच नंबर.
मला भास्कर.
तर बाथरूमचं डिझाईन कसं झालंय सांगा. समजत महत्वाचं हे बघा, आपला समोरच पॉइंट आहे, पण आम्ही समोरच काय केलंय, आम्ही स्वामी समर्थाचा फोटो लावलेला आहे. इथं देवघर आहे आपलं. हे बघा स्वामी समर्थाचा फोटो कसा आहे, स्वामी समर्थाचा फोटो
लय भारी वाटते है ना?
हा लयच म्हणजे काय एकच नंबर. हे आपलं किचन अजून काम चालू आहे, म्हणजे काम अजून लय राहिलंय, धुवायचं बियचं समजा. इथं पट्टी बसवायची राहिली. ही खिडकी अगं आत्ता पुसतंय तुझा, जरा मोठी हो गे.
आता मोठी होत असते व्हय. तुम्ही खिडकी लावली एवढ्या लांब तर मोठी.
इथं आपलं हे काढलंय भांडी बिंडी ठेवायला. आणि इकडं बाल्कनी, ही बाल्कनी इथं अजून समजा राडा आहे लय झालाय.
राडा आता मग काम आहे म्हणल्यावर राहणार.
हा, तर कसं वाटतंय घर? आणि आपण घराला काय केलं इथं तसली चहाच्या केटल्या आणि बिटल्या तसलं अजिबात टाकलेलं नाही आपण, कारण की एक समोर 4 बाय 2ची फरशी बसवली आणि त्यात गोल्डन पट्टी फिरवली. कशी वाटते नक्की सांगा.
भारी वाटते.
तू भारी वाटते म्हणून काय उपयोग नाही ना, आपल्या ह्यांना ऑडियन्सला पसंत पडली पाहिजे ना. हे बघा, आणि ही आपलं इकडं बेडरूम बेडरूम आहे.
झालं का घर?
आता
छान.
कसं काय?
कसं काय?
हा.
15-16 वर्ष घालवली की पत्र कसं काय?
हा, किती वर्ष गेली?
16.
आमच्या आयुष्यातली 16 वर्ष आपल्या त्या बाहेरच्या घरात गेली ती. त्याच्यावर अंदाज लावा की किती भारी वाटत असेल आम्हाला.
तर आता पाडव्याला आम्ही येणार राहायला.
हा, आम्ही आता गुढीच्या पाडव्याला आपला त्यात गृहप्रवेश आहे.
नवीन वर्ष का मराठी महिन्यात नवीन वर्ष.
हा, नवीन वर्ष म्हणजे मराठी महिन्यातलं नवीन वर्षात आम्ही इथं करणार आहे. आणि अजून तुम्हाला बघा धावतो वर आपली फरशी बसवायला चालू आहे.
वर फरशी बसवायला.
ही खिडकी बसवायची राहिली आहे, लाईट गेलती त्यामुळे आली नाही ते. हे बघा इकडं हे मिस्त्री इथं फरशी बसवले. हे बघा इथलं राहिले बसवायचं अजून. हे बघा असं सिमेंट टाकून असं बसवतात.
छोड़ दे ना पकड़े छोड़ो।
कसं काय? हा, तू काय बघते त्यांच्याकडे? फरशी काय तुला कळतंय फरशीचं?
फरशी बघते.
चल खाली. तर मित्रांनो तुम्हाला आपला कसा वाटला बंगला कमेंट करून मग नक्की सांगा.
कमेंट करून.
आणि मेन आहे की आपण इथं बाहेर जर बाहेर उभा राहिलो तरी आपल्याला का नाही स्वामींचा फोटो हा समक्ष दिसतो एकदम. असा फोटो लावलाय आपण स्वामींचा.
कमेंट मध्ये कोण कोण लिहितंय बघू श्री स्वामी समर्थ.
कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. कोण कोण लिहितंय बघू. हे बघा कस काय. तर मित्रांनो
बाय.
बाय, असं भेटू अजून उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये.